भारतीय संस्कृतीत वास्तू, वनस्पती आणि वृक्ष यांचा अतिशय घनिष्ठ संबंध आहे. वृक्ष, वनस्पती, वेली, निसर्ग सर्वांच्या सानिध्यात वास्तूतील माणसाचे आरोग्य अतिशय चांगले राहते. अनेक अशी फुलझाडे आहेत जी वास्तूनुसार योग्य दिशेने लावल्यास अनेक पटीने लाभकारी ठरते. तसेच घरातील नकारात्मकतेला सकारात्मकतेत बदलायचे असेल तर निशिगंधा ही गुणकारी आणि लाभकारी ठरते. आनंद देणारा बातमीही घेऊन येते. तुम्हाला फक्त घरामध्ये निशिगंधाचे रोप योग्य दिशेला लावण्याची गरज आहे. पूर्व किंवा उत्तर दिशेला लावलेली ही वनस्पती घरातील सुख समृद्धी वाढवते असे मानले जाते. आशीर्वाद देते आणि संपत्तीही आणते. पूर्व दिशा सूर्याची व आरोग्याची दिशा समजली जाते. या दिशेने भरपूर सूर्यप्रकाश व कोवळी किरणे येत असतात. ही किरणे प्रकृतीसाठी व आरोग्यासाठी लाभदायक असतातच, त्याचबरोबर ही कोवळी किरणे घरात प्रवेश करून जीवाणू व विषाणूंचा नाश करतात. त्यामुळे नैसर्गिक स्रोत यायला अडथळा होईल. तर उत्तर दिशा ही दिशा कुबेराची समजली जाते. केवळ आर्थिकच नाही तर या दिशेकडून येणारा निशिगंधाचा सुगंध घरातील लोकांसाठी प्रगतीचा संदेश घेऊन येतो. पूर्व किंवा उत्तर दिशेला लावलेले हे रोप घरातील सदस्यांचा प्रगतीचा मार्ग खुला करतो. निशिगंधाचे रोप लावल्याने घरात धन आणि धान्याचा वर्षाव होतो आणि मान सन्मानही वाढतो. निशिगंधाचे रोप लावल्याने पती पत्नीच्या नात्यात प्रेम वाढते आणि ज्या घरामध्ये कटुता जास्त असते त्या घरामध्ये एकतरी निशिगंधाचे रोप लावणे चांगले असते. जर बेडरूमच्या पूर्वेकडे किंवा उत्तरेकडील कोपऱ्यात निशिगंध लावल्यास पती पत्नीचे नाते अधिक घट्ट होते. या फुलांचा वास आणि रंग सकारात्मक वातावरण देणारे मानले जाते. ज्या घरामध्ये निशिगंधाचा सुगंध पूर्व किंवा उत्तर दिशेला पसरतो त्या घरात सकारात्मक ऊर्जा नेहमीच राहते. पूजेतही निशिगंधाची फुले वापरली जातात. याशिवाय निशिगंधाच्या फुलापासून तेल आणि अत्तरही बनवले जाते. यामध्ये अनेक औषधीय गुणधर्म आहेत आणि वास्तुशास्त्रात याला धन, सुख आणि समृद्धी मिळविण्यासाठी खूप शुभ मानले जाते. निशिगंधाच्या फुलांचे हार देवतांना अर्पण केले जातात. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला निशिगंधाचे रोप लावल्याने घरात आशीर्वाद प्राप्त होतात. यासोबतच प्रगतीचे मार्गही खुले होतात. पती पत्नीमध्ये मतभेद असल्यास घराच्या अंगणात निशिगंधाचे रोप लावावे किंवा कुंडीत ठेवावे. यामुळे पती पत्नीचे नाते घट्ट होते आणि दोघांमधील प्रेमही वाढते. असे म्हटले जाते की निशिगंध अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर करते. घरात लावल्याने सकारात्मकता येते, त्याचवेळी कमाईचे मार्ग देखील खुले होतात. मंडळी, निशिगंधाच्या झाडासोबतच वास्तूमध्ये असे काही झाडे आहेत जी लावल्याने पैसे आकर्षित करणारी देखील मानली जातात. त्यांचा वापर केल्याने तुमच्या घरामध्ये गमावलेली संपत्ती परत येऊ लागते आणि तुमचे धन आशीर्वादातीत होते.
त्यातीलच एक रोप म्हणजे तुळशीचे झाड. तुळशीचे रोप दक्षिण दिशेला ठेवू नये. त्यासाठी सर्वात उत्तम दिशा म्हणजे ईशान्य मानली जाते. यासोबतच रविवारी एकादशी आणि द्वादशीच्या दिवशीही तुळशीची पाने तोडू नयेत याची काळजी घ्यावी. दर गुरुवारी तुळशीला कच्चे दूध अर्पण करावे. वास्तूनुसार शमी शुभ मानली जाते व समृद्धी देते असे मानले जाते. ही वनस्पती घरात लावली पाहिजे. वास्तूनुसार हे झाड संपत्ती आकर्षित करते. यासोबतच घरामध्ये शमीचे झाड लावल्याने शनीच्या दशेपासून आराम मिळतो. तुमच्या कुंडलीत शनीची स्थितीही मजबूत होते. वास्तूमध्ये हळदीचे झाड सुख आणि समृद्धी देते असे मानले जाते. ते घरामध्ये लावल्याने गरिबी दूर होते आणि लक्ष्मी मातेची कृपा होते. यासाठी सर्वात योग्य दिशा उत्तर किंवा पूर्व मानली जाते. ही वनस्पती घरात आणल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि नकारात्मकता दूर होते. Money plant ही वास्तूमध्ये विशेष स्थान आहे. हे प्लांट घरामध्ये लावल्याने तुमची आर्थिक वृद्धी वेगाने होऊ लागते. हे झाड मुख्य दरवाजाजवळ ठेवू शकता. घरामध्ये काचेच्या बाटलीमध्ये Money plant लावणे देखील चांगले मानले जाते. Money plant जसजसा वाढतो तसतशी तुमची संपत्तीही वाढते असं म्हणतात. बांबूचे रोप लावल्याने सुख समृद्धी वाढते. आजकाल ते शोभेचे झाड म्हणून देखील वापरले जातात. बांबूच्या रोपांना लाल धागा किंवा लाल रंगाच्या टेपने बांधावे असे म्हणतात. घरामध्ये कमीत कमी 7 किंवा 9 देठ असलेले बांबूचे झाड लावावे. घरामध्ये उत्तर दिशेला ठेवल्यास ते शुभ मानले जाते.